नरडाणा एमआयडीसीतल्या R M phosphate and chemical खतांच्या कंपनीचं गोडाऊन कृषी विभागाने सील केला आहे. कंपनीसह गोडाऊनमधील तब्बल बारा विविध कंपनीच्या खतांचे नमुने कृषी विभागाने घेतले असून नमुने प्रमाणित आहेत की अप्रमाणित या तपासणीसाठी कृषी अधिकाऱ्यांनी प्रयोगशाळेत पाठवले आहे. शेतकऱ्यांसह सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारीवरून कृषी विभागाच्या गुण नियंत्रक अरुण तायडे, तालुका गुण नियंत्रक मयूर भामरे यांनी कारवाई केली आहे. याबाबतचा अहवाल कृषी अधिकाऱ्यांनी तयार केला असून पुढील कारवाईसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठविला असल्याची माहिती जिल्हा गुण नियंत्रक अधिकारी अरुण तायडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. खतांच्या गोण्या तब्बल दोन दिवस गायब. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या कारवाई दरम्यान पहिल्या दिवशी कृषी अधिकाऱ्यांच्या पाहणीत आढळून आलेल्या शेकडो खतांच्या गोण्या दुसऱ्या दिवशी गायब झाल्याने चांगलीच खळबळ उडाली. कृषी अधिकाऱ्यांनी वारंवार कंपनीच्या अधिकाऱ्यांना विचारणा करूनही गायब झालेल्या खतांच्या गोण्या आढळून आल्या नाहीत. अखेर कृषी अधिकाऱ्यांनी तंबी दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी खतांच्या गोण्या समोर आल्याने कंपनीवरचा संशय आणखी बळावला. बारा खतांचे नमुने घेतले, प्रयोगशाळेत पाठवले. सामाजिक कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारीनुसार सदरच्या कंपनीतील खते प्रमाणित आहेत की अप्रमाणित हे तपासण्यासाठी तब्बल विविध कंपनीच्या बारा खतांचे नमुने कृषी विभागाने ताब्यात घेत तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहे. प्रयोगशाळेचा अहवाल येईपर्यंत गोडाऊन सील. कृषी अधिकाऱ्यांनी घेतलेले नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहे. प्रयोगशाळेतील अहवाल येईपर्यंत संबंधित कंपनीच्या गोडाऊन सील असेल अशी माहिती गुण नियंत्रक अरुण तायडे यांनी दिली आहे. तीन दिवसांच्या कारवाईनंतर पंचनामा. कृषी विभागाने तब्बल तीन दिवसांच्या कारवाईनंतर पंचनामा तयार केला असून या पंचनाम्यात त्यांनी बऱ्याच गोष्टी नमूद केल्या आहेत. कागदपत्रांच्या अनियमितता असल्याची प्राथमिक माहिती देखील कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे. पुढील कारवाईसाठी वरिष्ठांकडे अहवाल पाठवला आहे. कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून चूक मान्य. कृषी अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीनंतर खतांच्या शेकडो गोण्या कृषी अधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीशिवाय शिफ्ट केल्याची कबुली कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे कंपनीबाबतचा सावळा गोंधळ चांगलाच वाढला आहे. तीन दिवसांच्या कारवाईनंतर कृषी विभागाने संबंधित कंपनीचा पंचनामा केला आहे. या पंचनाम्याचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवला असून पुढील कारवाई नमुने आल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार केली जाईल अशी माहिती संबंधित कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे.
आम्ही एकोणतीस तारखेला धुळे हे नरडाणाच्या काही परिसरातील आमच्या शेतकरी बांधवांनी आमच्याकडे दूरध्वनीद्वारे आम्हाला सांगितलं की या ठिकाणी आर एम केमिकल आणि फॉस्फेट ही जी कंपनी आहे नरडाणा एम I D सीमध्ये, या कंपनीच्या गोडाऊनमध्ये अवैधरित्या काही अ, म- माल साठवलेला आहे. तर आम्ही त्या ठिकाणी चौकशीसाठी आलो असता कृषी अधिकारी आदरणीय तायडे साहेब यांना त्या ठिकाणी बोलवून आम्ही ते खात्री केलं की हे नेमकं आहे काय. त्याच्या अगोदर आम्ही त्या ठिकाणी असलेल्या अ, जे गाडी त्या ठिकाणी अ, म, त्या गाडीतनं माल उतरवत होते, तर त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना विचारलं की हे काय आहे, तर त्यांनी अ, उडवाउडवीचे उत्तर दिले आणि सांगितलं की आम्हाला काही माहिती नाही. त्याच्यामुळे आमचा संशय बळावल्यामुळे आम्ही कृषी अधिकाऱ्यांना अ, त्या ठिकाणी बोलावलेलं होतं आणि त्यांनी ज्यावेळेस तपासणी केली आणि त्यावेळेस अ, रात्रीचे अंधार झाल्यामुळे अ, त्यांनी यांना कंपनीच्या कर्मचाऱ्यांना सूचना केल्या होत्या. त्याच्यामध्ये किरण पाटील असतील यांना सांगितलं होतं की तुम्ही इथून कुठल्याही प्रकारे जो माल आहे तो हलवू नका. परंतु त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी तो माल त्या ठिकाणावरनं हलवला. त्याच्यामध्ये जे झिंक अ, अ, सल्फेट म्हणून जे अ, अ, गोण्या होत्या, अ, त्या गोण्या त्या ठिकाणावरून त्यांनी हलवून अ, टाकल्या.
सल्फेट
त्याच्यानंतर आम्ही अ, दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस कृषी अधिकारी व आम्ही आमच्या सहकाऱ्यांसह या ठिकाणी आलो, तर त्यावेळेस त्या त्या गोण्या त्या ठिकाणी नव्हत्या, म्हणून आमचा संशय बळावला आणि त्याच्यानंतर अधिकाऱ्यांनी त्यांना विचारलं की या ठिकाणाहून ज्या गोण्या अ, गहाळ झालेल्या आहेत त्या कुठे ठेवलेल्या आहेत, तर ते सांगत होते की आम्हाला माहिती नाही की आमच्या गोडाऊनमध्ये या गोण्या येतच नाहीत, असं त्यांनी ज्यावेळेस सांगितलं तर कृषी अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये अजून जास्त डाऊट वाटला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जर असं करत नसाल तर आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू. परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही विचारतो, पण रात्रीचे अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी अ, चौकशी चालू होती. त्याच्यामध्ये अ, काल दहा नमुने घेतलेले होते आणि त्याच्यानंतर आज परत दोन नमुने या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. कारण अ, त्यांनी जो माल त्या ठिकाणून गहाळ केलेला होता तो कंपनीत ठेवलेला होता असं त्यांनी सांगितलं दुसऱ्या दिवशी म्हणजे आज. अ, तर आज त्यांनी ट्रॅक्टर भरून त्या ठिकाणी माल आणून ठेवला होता गोडाऊनमध्ये, परंतु गोडाऊन हे कृषी अधिकाऱ्यांनी अगोदरच सील केल्यामुळे त्यांनी सांगितलं की आता आम्ही हे सील काढू शकत नाही, तर हा माल तुम्ही परत कंपनीत घेऊन चला आणि त्या ठिकाणी आपण ते नमुने घेऊ. म्हणून आज कंपनीमध्ये या ठिकाणी अ, आल्यानंतर ते नमुने घेण्यात आलेले आहेत.
आणि मराठा क्रांती मोर्चाचे धुळे जिल्हाध्यक्ष माननीय प्रदीपजी जाधव साहेब यांनी दिलेल्या लेखी अर्जानुसार आम्ही सर्वजण नरडाणा एम I D C येथील आर एम फॉस्फेट केमिकल्स यांच्या गोडाऊनला व्हिजिट दिली. एकोणतीस तारखेला दिली. त्या दिवशी रात्र तिथं लाईटची सोय नसल्यामुळे त्या दिवशी तिथं नमुने घेण्यात आले नाही. दुसऱ्या दिवशी गेलो असता तर रात्रीतील त्यांचं झिंक सल्फेट जे होतं ते त्यांनी विनापरवानगीने तिथून, त्यांना सांगितलं होतं की इथं इथून कोणतंही खत हलवू हलवण्यात येऊ नये, आम्ही सकाळी का कारवाई कंटिन्यू करणार आहे. तरी त्यांनी विनापरवानगीने तिथून झिंक सल्फेट त्यांच्या कारखान्यात आणलं होतं आणि त्या कारखान्यात नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना विचारत होतो, ते म्हणे आम्हालाही माहिती नाही. कारण आणि आज त्यांनी सांगितलं की आमच्या प्रोडक्शन युनिटमधल्या माणसांनी आम्हाला न सांगता ते नेलं. त्याचे आज नमुने एक झिंक सल्फेट जे होतं ते एक इंडस्ट्रियल यूजचं होतं आणि एक ॲग्रिकल्चर यूजचं होतं. दोघांचे आज नमुने घेतलेत. काल एकूण दहा नमुने आणि आज दोन नमुने असे एकूण तालुका निरीक्षक श्री भांबरे साहेब यांनी घेतले आहेत आणि त्यांनी कालचे नमुने आजच लॅ लॅबोरेटरीला तपासणीसाठी पाठवले व आजचे नमुने कदाचित आता वेळ मिळाली तर पोस्ट चालू असेल तर आजच पाठवले जातील किंवा उद्या सकाळी पाठवले जातील. आम्ही त्याच्यावरती आता वरिष्ठांना सर्व अहवाल देणार आणि त्यांच्या अहवालानुसार त्यांच्याकडनं त्यांच्या मार्गदर्शनातून ते जशा सूचना किंवा गाईड मार्गदर्शन करतील त्यानुसार यांच्यावर आम्ही कारवाई करू. आर एम पी सी एलचंच म्हणजे रामा आर एम फॉस्फेटचंच ते गोडाऊन सील केलेलं आहे आणि सर्व जो माल होता त्यांचा त्याला विक्रीबंद आदेश दिलेले आहेत. पुढील रिझल्ट येईपर्यंत त्याची कुठेही वा हालचाल किंवा वाहतूक करता येणार नाही किंवा त्यासाठी आपण ते कोणी तिथं एंट्री करू नये किंवा घेऊन जाऊ नये म्हणून त्याला सील केलेलं आहे.
किती नमुने घेतले काल आणि आजमध्ये?
काल दहा नमुने घेतले, आज दोन नमुने, एकूण बारा नमुने घेतले. ते अहवाल आल्यानंतर त्याचं पुढील कारवाई अपेक्षित आहे.
आ, मेरा नाम जी पी शर्मा है और आ, हमारे जो कृषि गुण नियंत्रक से जो है आ, कल दस नमूने लिए गए थे और आ, कुछ उसमें डॉक्यूमेंट्स अवेलेबल उस समय नहीं होने की वजह से इमीडिएट हम लोगों ने नहीं दिए थे, तो हमको आज का टाइम दिया गया था कि आपको बारह बजे तक टाइम दिया जाता है कि आप जो है उसके जो डॉक्यूमेंट्स है, लाइसेंस, वो हमें प्रोवाइड करिए। तो हमने इमीडिएट जैसे ही अवेलेबल हुआ हमारे पास में तो हमने उनको अवेलेबल कराए। एक्चुअली वहाँ जो जिंक सल्फेट का जो बोरियाँ देखा गया था वो हमारे एज ए रॉ मटेरियल हम लोग जो प्रोडक्ट बनाते हैं उसमें यूज़ होता है। तो हमारे जो प्रोडक्शन डिपार्टमेंट के जो हमारे कर्मचारी थे उन्होंने उसको जो है मॉर्निंग में, नेक्स्ट डे मॉर्निंग में उन्होंने यूज़ करने के लिए एक्चुअली मंगा लिया, जिसकी जानकारी चूँकि मैं बाहर था तो मुझे नहीं थी, तो मैं आपको प्रोवाइड नहीं कर पाया। लेकिन मैंने प्रॉमिस किया था कि अगर प्रोडक्ट यहाँ अवेलेबल है तो हम लोग जो है उपलब्ध कराएंगे और मैंने जब जानकारी ली, मुझे मिला, तो मैंने इमीडिएट उसको उपलब्ध कराया कि वो मटेरियल है।
आप इसके बारे
अ, ऐसा मुझे तो नहीं लगा डॉक्यूमेंट्स में, अगर अ, होगा तो मैं चर्चा करूंगा, क्योंकि इस लाइसेंस में सारे प्रोडक्ट अवेलेबल हैं और जो भी हमारे प्रोडक्ट बन रहे हैं वो सब अवेलेबल हैं, जिसका कि हमारे गुण नियंत्रण कृषि गुण नियंत्रक निरीक्षक ने जो सैंपल निकाले हैं तो सभी क्वालिटी प्रोडक्ट है। उसके रिजल्ट्स जैसा कि सर ने बताया दस पंद्रह दिन में आ जाएंगे, तो हमको सभी को पता लग जाएगा कि हमारे प्रोडक्ट्स किस तरह से हम लोग।
में?
नहीं, एक्चुअल में हमारा सेल्फ मैन्युफैक्चरिंग भी अ, है और दूसरा हम लोग आर एन डी पर्पज़ से जैसे रहता है, कुछ नए प्रोडक्ट हम लोग डेवलप करते रहते हैं हमारे शेतकरी बंधुओं के लिए, तो उसके लिए हमने बाहर से लिया उसको यूज़ करने के लिए एज ए रॉ मटेरियल हमारे प्रोडक्ट के लिए।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.